मॅडम, काय सांगाल, आज तुम्हाला परत एकदा उमेदवारी भाजपकडून मिळाली आहे, दोन जुने चेहरे आणि दोन नवीन चेहरे मिळाले आहेत. कशा प्रकारे यापुढची रणनीती असणार आहे, कशा प्रकारचं रोडमॅप असणार आहे?
भारतीय जनता पार्टीतर्फे आज मला मीरा भाईंदर महानगरपालिका दोन हजार पंचवीसची सार्वत्रिक निवडणुकीची उमेदवारी मिळालेली आहे. अ, मी अ, पक्षाची खूप खूप आभारी आहे. माझ्यासोबत अ, आमचे अ, दोन अ, तीन सहकारी आहेत, अ, यशोदा ताटेजी, तुषार पारधीजी आणि माझ आमच्यासोबत पूर्वी आमच्या न अ, बरोबर नगरसेविका होत्या अशा मीरादेवी यादवजी आहेत आणि आमचं पूर्ण पॅनल अ, भारतीय जनता प- पार्टीचं कमळ निशाणी घेऊन अ, जनतेपर्यंत जाणार आहेत. विकास कामांवरती आम्ही जास्तीत जास्त भर देणार आहेत, कारण विकास कामे आमच्या प्रभागामध्ये आमच्या नगरसेवकांच्या माध्यमातून झालेली आहेत आणि ती लोकांपर्यंत पोहोचलेली सुद्धा आहेत आणि नक्कीच अ, लोकांचा आम्हाला आशीर्वाद मिळणार आहे.
प्रभाग चौदा मधून अनेक इच्छुक उमेदवार होते, त्यांना तिकीट न भेटल्याने त्यांची नाराजी या ठिकाणी दिसून येत आहे.
हो, अ, त्यांना तिकीट अ, नाही मिळालं कारण पॅनलमध्ये चारच जण अ, होते, इच्छुक उमेदवार भरपूर होते आणि अ, पक्ष त्यांना अ, कुठल्या ना कुठल्या पदावरती अ, त्यांना देतील अशी मला अपेक्षा आहे आणि नक्कीच त्यांच्यासोबत अ, कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याकडे सुद्धा पक्ष नि- निर्णय घेईल.
गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही उपमहापौर राहिले, त्याच्यानंतर राजकीय प्रशास प्रशासकीय काळ होता, त्याच्यानंतर देखील आता या जवळपास आठ वर्षानंतर या निवडणुका होत आहेत, तर कशा प्रकारे आता पुढच्या जनतेसाठी तुम्ही मुद्दे वगैरे घेऊन जाणार आहे, कुठल्या गोष्टींवर तुम्ही मतं मागणार आहात?
जनतेसाठी आम्ही आतापर्यंत जो विकास केलेला आहे तो ते, अ, ते तो लोकांसमोर दिसतोच आहे, परंतु अनेक अशी कामं म- मोठी आहेत की जे आम्हाला करायची आहेत, ज्या म- जिथे आता ब- बस सेवा म्हणा किंवा आपल्या विभागामध्ये मार्केट म्हणा, जे अजूनपर्यंत लोक रस्त्यावरती बसत आहेत, तर आम्हाला त्यांच्यासाठी मार्केट चांगलं हे करायचं आहे आणि अ, सुशोभित गार्डन आम्हाला करायचे आहेत, कारण डी पीमध्ये आरक्षण अ, ठेवलं नसल्यामुळे त्यावेळेला आम्हाला अडचण निर्माण झाली, परंतु आपल्या प्रभागाचा नंबर वन प्रभाग सु- कसा होईल याकडे जास्तीत जास्त आमचा कल असेल.
एक शेवटचा प्रश्न, प्रभाग चौदा मध्ये उद्यानांची कमी आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी मैदाने कमी आहेत, त्याच्यावर तुम्ही काम करणार आहात?
जरूर, पण काय झालं, गेल्या वेळेला जो डीपी ठेवला गेला, आम्ही ना नाईन्टी सेवनला जेव्हा निवडून आलो त्यावेळेला डायरेक्ट आमच्या हातामध्ये डीपी होता. हा डीपी शहाण्णव साली बनला होता, पण त्यावेळेला आम्हाला ती संधी मिळाली नाही की डीपीमध्ये आम्ही आरक्षण ठेवू, कारण त्यावेळेला डीपी पूर्ण तयार झालेला होता आणि तो डीपी आतापर्यंत आपण वापरतोय. आता जो नवीन सुधारित डीपी जो येणार आहे त्यामध्ये आम्ही अ, हे बघू की कसं त- आपल्याला या मीरा भाईंदर क्षेत्रामध्ये काशीमिरा विभागामध्ये गार्डनची व्यवस्था करता येईल किंवा खेळाच्या मैदानाची व्यवस्था करता येईल.
अ, प्रभाग चौदा मध्ये अ, शिवसेनाही लढत आहे युती न झाल्या कारणाने, तसेच अ, ठाकरेंच्या शिवसेनेचे देखील चार उमेदवार आहेत, तर या सर्वांसमोर आता तुम्ही कशा प्रकारे लढणार आहात?
आम्ही विकासाच्या मुद्द्यावरतीच लढणार आहोत, कारण आम्हाला जनतेने अ, पूर्वी आशीर्वाद दिला होता तो विकासाच्या मुद्द्यावरतीच दिला होता आणि याही पुढे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरतीच लढणार आहोत.